दौंड दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने श्रीकांत साळवे तालुका संघटकपदी निवड करण्यात आली आहे. दौंड शहरात त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. पुणे जिल्हा भारतीय बौद्ध महासभा माजी अध्यक्ष बी जी घाटे, सरचिटणीस दत्तात्रय कोकाटे, पुणे जिल्हा भारतीय बौद्ध महासभा माजी संघटक पिंटू डाळिंबे यावेळी उपस्थित होते.
संविधान जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनल संपादक, सर्वांचे स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण दौंड शहरामध्ये आलेलो आहोत. दौंड शहरामधील सामाजिक कार्यकर्ते श्रीकांत साळवे यांची भारतीय बौद्ध महासभा संघटक, तालुका संघटक या पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर त्यांचं सर्व स्तरातून त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. तर याच याचं आपण औचित्य साधून आज आपण थेट त्यांची संवाद साधणार आहोत की पुढील काळामध्ये आपण काय आपल्या हातून जशी तुमच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे, आपण कसे काम करणार आहात आणि पूर्वी आपल्याला हा वारसा कसा लाभला, अनेक असे काही पैलू आहेत ते आपण थेट त्यांच्याशी संवाद साधून साधून घेऊ. जय भीम.
जय भीम.
बहुजन प्रवाह चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपलं श्रीकांत साळवे आपण सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपलेही या बहुजन प्रवाह चॅनलमध्ये स्वागत आहे. हा तर आपल्याला भारतीय बौद्ध महासभा या तालुका संघटक या पदावर आपली नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर याविषयी तुम्हाला हे पद कसं मिळालं आणि पुढे आपण काय करणार आहात याविषयी आम्हाला सांगा.
आमच्या घरामध्ये वडील आर साळवे हे डॉक्टर बाबासाहेब खोब्रागडे यांच्या संघ भारतीय बौद्ध महासभाचे अध्यक्ष होते.
हो. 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 बर.
कामं केले दोन शहरात, दोन तालुक्यात.
हो.
आर जी खंडाळे सोबत काम केले, शंकरराव सोनवणे, डी एन कडे आणि बरेच कार्यकर्ते वडिलांसंग मोठा ग्रुप.
हो. बर.
माझ्या लहानपणापासून वडिलांसंग असायचो मी.
हो.
बाबासाहेब सर्व गौतम बुद्धाचे
बर.
प्रवचन ऐकायचो वडिलांसंग. प्रत्येक घरी जाऊन वडील भारतीय बौद्ध महासभेची वंदना घ्यायचे, बी एन कडे
म्हणजे वडील सुद्धा भारतीय बौद्ध महासभेमध्ये तुमचे होते?
काम केले काम केले आणि ते म्हणजे केल्यानंतर भारतीय बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष झाले.
अच्छा, बर. हा हा बर. हो. अच्छा.
आणि ऑफिस होतं स्वजो विद्यालयासमोर वडिलांचे दौंडमध्ये.
बर. हा, दौंडमध्ये. अच्छा. बर.
आणि त्या चळवळीचा वारसा मला लाभलेला आहे.
लाभले. हा.
आणि माझी खूप वर्षापासून इच्छा होती भारतीय बौद्ध महासभात काम करण्याची, बुद्धाचं धम्म
हो. काम करायचं का बरं? म्हणजे का काय कारण भारतीय बौद्ध महासभेच का?
धम्माचं काम करण्याचं म्हणजे धम्म मला आव पहिल्यापासूनच आम्ही काम करत आहे, वडील आमचे, त्याचा वारसा म्हणून मला त्याची आवड आवड खूप झाली.
हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. अच्छा. हो हो. आवड होती. हा, झाली.
आणि माझे मित्र सर्व भारतीय बौद्ध महासभात काम करतात आणि करत होते.
अच्छा. बर.
त्यांच्यासारखे मला सांगायचे साळवे तुम्ही या पक्षामध्ये, त्याच्यामुळं मला आकर्षित झालो.
हो.
या वारीने मला डाळिंबे, कोकाटे साहेब, दादा मोरे साहेब तालुका अध्यक्ष, कोकाटे सरचिटणीस, डाळिंबे विधिकार यांचा संवाद सारखा साधायचो मी आणि ते माझे साधायचे आणि आम्ही एक चर्चा व्हायची.
हो. अच्छा. हो. अच्छा. हं.
चर्चातून त्यांनी मला म्हणले, साळवे साहेब तुम्ही या एकदा पक्षात प्रवेश बघा, कार्यक्रम बघा.
हो.
उबाळे साहेब म्हणजे खूप कार्यकर्त्यांची सगळे संवाद या यायचा माझा, त्याच्यामुळं मला बी इच्छा झाली.
बर.
मग घाटे साहेबांनी घाटे साहेबांना कार्यकर्त्यांनी पुण्याच्या जिल्हा अध्यक्ष घाटे साहेब यांना कळवलं की बाबा आपला कार्यकर्ता आहे, जुना कार्यकर्ता आहे, त्यांचे वडील काम करायचे पक्षामध्ये, भारतीय बौद्ध महासभा आहे सगळं, तर त्यांना पक्षात घ्यायचे आपल्याला, तर तुम्ही या, त्यांना संमतीपत्र देऊन त्यांना प्रवेश करून घेऊ आपण. मग घाटे साहेब पुण्याहून आले, तालुका जिल्हा अध्यक्ष, त्यांनी मला प्रवेश दिला, अभिनंदन केलं आणि मी काम करायला जोमाने तयारी केलेली आहे.
तयार आहे. आता पुढील कार्य आपण कसे करणार आहात असं विचार. तर आपल्याकडे आता तालुका संघटक म्हणून पद आपल्याकडे जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. तर आपण पुढील आव्हान कसं स्वीकारणार आहोत, पुढील कार्य कसे करणार आहोत?
आठवड्यातनं एक टाइम प्रत्येकाने बुद्धविहारमध्ये जाणे गरजेचं आहे आणि जायलाच पाहिजे.
हो.
बुद्ध धर्म वाढवलाच पाहिजे.
हो.
धर्म आता ती काळाची गरज आहे बुद्ध धर्म वाढवण्याची. लहान मुलापासून तर मोठ्या माणसापासून आई बहिणींनी सर्वांनी बुद्धविहारमध्ये जाणे गरजेचं आहे सध्याच्या काळात.
माणसांपर्यंत. बरं. हो. बिहारमध्ये बिहारमध्ये बौद्ध बौद्ध लोक म्हणतात की बौद्ध विहार मुक्त करा, बौद्ध गया मुक्त करा म्हणजे आंदोलन सुरू आहे, संपूर्ण भारत पेटलेला आहे. तर याचं नेमकं काय कारण आहे, कशासाठी पेटलेलं आहे, काय कारण आहे, कोणाच्या ताब्यात आहे बुद्ध विहार?
ते ब्राह्मण ब्राह्मण लोकांनी ते ताबा घेतलेला आहे,
हा, म्हणजे त्या बुद्ध विहारावर बामणांनी कब्जा केलेला.
ताबा घेतलेला आहे, त्याचा ताबा आहे, अतिक्रमण केलेलं आहे त्या लोकांनी.
अच्छा अच्छा, थोडं खाली करा.
तर आमचं सुद्धा म्हणणं असं आहे की तिथं गौतम बुद्धाचा ज्ञान प्राप्त झालेला आहे.
म्हणणं आहे. हो, झालेलं आहे. हो, ते बौद्धांची अस्मिता आहे.
जसं हा अस्मिता आहे बुद्धांची, आणि जसे ख्रिश्चन लोकांचे चर्च आहे, मुस्लिम लोकांचे मस्जिद आहे आणि जैन लोकांचं मंदिर आहे, हिंदूंचं मंदिर आहे, तसं आमचं बुद्धविहार आहे.
हो. हो. जैन लोक बुद्ध विहार थोडी खाली करा.
ते ते त्वरित खाली करावं मागणी बी आहे आणि आम्ही काही तालुक्यात जिल्ह्यामध्ये ती मागणी करणार आहे, आंदोलन करणार आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये तुम्ही बी आंदोलन करणार आहात.
पुणे जिल्ह्यामध्ये आम्ही बी आंदोलन करणार आहे. जिल्ह्याच्या नेतृत्वाखाली, तालुक्याच्या नेतृत्वाखाली सर्वांच्या मिटिंगमध्ये सांगून सर्वांना आंदोलनात सहभाग करण्याची इच्छा आहे, त्या मी भाग घेणार आहे त्यामध्ये आणि दोन शहरामध्ये आंदोलन करणार आहे.
म्हणजे दौंड शहरामध्येही आपण आपण आंदोलन सुरू करणार आहात.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पन्न साली बौद्ध धर्माची दीक्षा घेतली व सर्व भारतातल्या नागरिकांना नागपूर येथे सर्वांना धम्मदीक्षा दिली. तर त्याप्रमाणे आपला समाज आपला समाज त्याप्रमाणे आचरण करतोय का?
नाही ना, अजून अर्धा निम्मा आणि असाच आहे की म्हणजे फक्त लग्न कार्यात वंदना घेतात, विधी कर विधी करतात, मैतीला सुद्धा विधी करतात, पण पुन्हा लग्न झाले की देवाला जा, पाया पडा, बोकडं कापा, ही प्रथा बंद झाली पाहिजे.
बहुतांश हो, देवाकडे वळलेलं. हो, बर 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 हो
आणि मैत अंत्यसंस्कार त्या टायमाला बी तसंच करतात, वंदना घेतात, दुसऱ्या दिवशी लगेच चालू असते त्यांची निवड दाखव, पूजा कर, हळद कुंकू लाव, ही प्रथा तालुक्यात शहरात बंद करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आणि बर म्हणजे अंधश्रद्धा तुम्ही बंद करा, नष्ट करणार.
हा, मी बंद करणार आहे तालुक्यात.
अंधश्रद्धेवर तुम्ही कार्यक्रम राबवणार आहात.
हो हो
हो, संपूर्ण विहारामध्ये, सगळ्या विहारामध्ये.
हा, बुद्ध विहारमध्ये प्रत्येक जाऊन सांगणार आहे, मिटिंग घेणार आहे, प्रत्येकाला तालुक्याच्या माध्यमातून, जिल्ह्याच्या माध्यमातून ही कामं आम्ही चालू ठेवणार आहे.
हो हो हा, तर साळवे साहेब आपले वडील सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी पाहिलेलं आहे.
हो,
आम्ही सुद्धा लहान होतो, आम्ही सुद्धा ऐकलंय, त्यांच्यावर राहिलेलं आम्ही सुद्धा वडिलांबरोबर. तर ते त्यांचंही मोठं काम होतं. तर कसं काय त्यांचा अनुभव तुम्ही त्यांच्या समोर त्यांच्या तालमीत तुम्ही सुद्धा वाढलेला आहात.
हे माझे वडील बी आर साळवे
हा, हे वडील आहेत.
नमन त्यांना, हे भारतीय बुद्ध हा भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष होते.
हो, हे वडील आहेत. हा होते. हा
त्यांनी बी कामं तालुक्यात शहरात केलेली आहेत, खूप केले.
हो,
बाबासाहेबांना त्यांनी बाबासाहेबांना त्यांनी पाहिलेलं आहे, संवाद होते.
पाहिलेले. हो, बर,
प्रकाश आंबेडकर साहेबांसंग बी वडिलांनी दौंडमध्ये हुतात्मा चौकात काम केलेलं आहे, जाहीर सभा घेतलेली वडिलांनी प्रकाश आंबेडकर साहेबांनी दौंडमध्ये.
काम केलं. बर, हो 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 हो,
सतत त्यांचा वारसा मला लाभत होता.
लाभलाय, लाभलं,
त्यांचं आठवणी आज बी मला जुन्या आठवणी भारतीय बौद्ध महासभा तालुक्यावर मला काम करायचं चानस संधी दिलेली आहे कार्यकर्त्यांनी आणि त्याचा मला अभिमान आहे आणि मला काम करण्याचा खूप इच्छा होती.
संधी मिळाली. हो हो, अजून बरोबर. आणि आताची जी तरुण पिढी आहे, या तरुण पिढीसाठी काय संदेश?
आणि आज मग तरुण पिढीला एकच इच्छा आहे माझी सांगायची, त्यांनी काम, व्यवसाय, धंदा, शिक्षण, शेती वगैरे काय सर्व कामं करून थोडा वेळ एक दिवस गौतम बुद्धासाठी बुद्धविहारमध्ये धम्माचं बाबासाहेबांची इच्छा पूर्ण करावी.
काय असेल बाबासाहेबांना धर्मासाठी? हा,
एक वेळ एक घंटा बुद्धविहारमध्ये जावं जाणं पाहिजे आणि थोडंसं ज्ञान प्राप्त केलं पाहिजे त्यांनी गौतम बुद्धाचं, बाबासाहेबांचं.
आलंच पाहिजे. हा, हो, आलं पाहिजे, केलं पाहिजे. बरोबर.
आजकाल मुलं खूप हे चाललेले आहेत, म्हणजे व्यसनाधीन चाललेले आहेत.
हो हो, व्यसनाधीन चालले होत आहे ते, व्यसनाधीन होत आहे ते. हा, बरोबर.
थोडंसं धम्माचं काम केले, बुद्धविहारमध्ये आले तर ज्ञान भेटत, विचार भेटत आणि जास्त करून नवीन पिढीला आम्ही भारतीय बुद्ध महासभेत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
त्यांना त्यांना ज्ञान मिळेल, आचरण मिळेल. हो हो सामावून घेण्याचा प्रयत्न करणार आहात.
हो, समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
हा, बरोबर. समजा तुमच्या तरुण मुले मुलं आहेत, मुली आहेत, ते शिकता येते, विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्या सर्वांना चान्स आहे, त्या सर्वांना तुम्ही घेणार आहात.
हो, बरोबर आहे. आणि बऱ्याच लोकांना बुद्ध वंदना येत नाही, बुद्धविहारमध्ये जात नाहीत, इतका मोबाईल टी व्ही मुळे चालले आहेत.
हो, येत नाही. हो, बरोबर. मोबाईल त्यामुळे ही पिढी.
त्यांना संदेश पाठवायचा आहे मला एक मला विनंती आहे की जरा बुद्धविहारमध्ये एक एक दिवस तुम्ही दिला पाहिजे, गौतम बुद्धाला, बाबासाहेबांच्या विचाराला, विचार धम्माला दिला पाहिजे.
हो, विनंती आहे त्यांना इथं बाबांनो, हा एक करा, दिलाच पाहिजे बाबासाहेबांच्या चळवळीला धम्माला दिलाच पाहिजे.
हा, अशी गौतम बुद्धापूर्ण माझी चलती विनंती आहे आणि नमन आहे.
विनंती आहे तरुणांना. हा, बरं,
आणि तसंच भारतीय बौद्ध महासभा वाढवायचे जास्त जास्त नवीन तरुण पुढे चालत दिला पाहिजे, ते देणार आहे आम्ही.
चांगलं, हा देणार.
तालुका, जिल्हा, आम्ही शहरात ते तरुण पोराला चालत देणार आहे, तो इच्छा आहे माझी.
बरं.